ओम राम रीम रूम हमल मरियो मुंग शमल रमेश श्री उत्तर चव्हाण अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश जनता पार्टी तस अध्यक्ष तस आशीर्वादस्य तस्य तस संजय जगताप तस खासदार आमदार माजी आमदार संजय जगताप तस भारतीय जनता पार्टी प्रवेश महार्थ संपूर्ण परिवार इष्ट कार्य सिद्धिम गुरु गुरु स्वा ओम रीम सर्व उपद्रव विनाश करसे स्वरमन्यू श्री मन्य श्री निचय सर्व सुंदर जय दान विनय लाल भारत वर्षे जनता पार्टी तसा महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र चव्हाण तथा संजय जगताप प्रवेश कार्य तथा समुपस्थित सर्व जनस इष्ट्यम गुरु गुरु स्वा धन्यवाद या ती अतिशय आपण सुंदर पद्धतीने आशीर्वाद या ठिकाणी व्यक्त करत सदिच्छा शुभेच्छा व्यक्त केली